हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipes and vlogमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा मी नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर आजचा व्लॉग असणार आहे पोळ्याचा. तर ही जी मी पहिली शूटिंग करत आहे, तर ही पोळ्यानंतर 2-3 दिवसानं जेव्हा मी एडिटिंगला बसले होते तेव्हा मी ही शूटिंग करत होते. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात. तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे शुक्रवार आणि आज आहे बैलपोळा. तर सर्वांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, एखाद्या गार्डनरची सकाळ ही नेहमी गार्डनमध्ये चहा पीत पीत किंवा व्यायाम करत किंवा गार्डनमधलं काम करत अशीच होत असते. तर आजची माझी सकाळ गार्डनचं काम करत करतच झालेली आहे. तर इथे खूप साऱ्या झाडांना केअर करण्याची गरज होती. तर मी बरेचसे झाडं आज खत वगैरे घातलेलं आहे, परत काही झाडांना रिपोर्ट केलेला आहे. तर सकाळी सकाळी मला एक तास या झाडांमध्ये द्यायचाच होता, परंतु आज मला माझ्या माहेरीसुद्धा जायचं आहे. त्याच्यामुळे आज मी थोडंसं गार्डनचं काम फास्ट केलेलं आहे. तर गार्डनसाठी मी अर्धा तास ठेवलेला आहे. तर दर रविवारी मी जवळजवळ एक तास गार्डनसाठी ठेवत असते, परंतु या रविवारी मी आईकडेच असणार आहे, संध्याकाळी वापस येणार आहे. त्याच्यामुळे मला हे काम फास्टमध्ये करायचंच होतं. तर आज आईकडे जायचं होतं, त्याच्यामुळे थोडीशी लवकरच उठले होते आणि सकाळी सकाळी भरपूर सारे कपडे धुवून टाकलेले आहेत आणि ते वरती वाळत घातलेले आहेत. मिस्टर मला सोडून वापस येणार आहेत. तर वापस आल्यानंतर ते पूर्ण कपडे काढून घेतील, त्याच्यामुळे मी वरती टाकलेले आहेत. आणि ह्या झाडाला पाहू शकता भरपूर सारे फुलं आलेले आहेत, परंतु याचे जे जुने पानं आहेत ते वाळून गेलेले आहेत, ते पानं काढायचे आहेत आणि खत वगैरे घालायचं आहे, परत पाणी वगैरे घालायचं आहे झाडांना. तर 2-3 दिवस नसल्यामुळे मला आज थोडंसं जास्तच पाणी घालायचं आहे. तर कितीही गडबड असो, कुठेही जायचा असो, जर आपल्याला झाडांची आवड असेल तर आपण ते काम कधीच स्किप करत नाहीत. आणि तसंच माझ्यासोबत देखील होतं. तर अगोदर कुठं जायचं म्हणल्यावर कपडे घ्यायचे, घरातील सर्व आवराआवरी करायची, फ्रीजमध्ये काही असेल खराब होईल हे पाहायचं, ते तर असतेच. पण माझ्यासाठी सर्वात अगोदर झाडांना, कोणत्या झाडांना पाण्याची गरज आहे, कोणत्या झाडांना खताची गरज आहे, हे सुद्धा पाहणं माझ्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. तर मिस्टर सकाळी सकाळी रागवत होते की हे काम तू आल्यानंतर सोमवारी देखील करू शकते, परंतु त्यांचं रागवणं तर साहजिकच आहे, कारण भरपूर सारं घरातलं आवरायचं आहे आणि निघायचं देखील आहे, कारण आम्हाला मध्ये त्रिधारेला सुद्धा जायचं आहे, तिथलं सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बैलपोळ्याच्या अगोदर मिस्टरांना मला सोडून त्यांना गावाकडे यायचं आहे, त्याच्यामुळे ते रागवत होते. तरीसुद्धा मी त्यांचं काही ऐकलं नाही. माझं तर सर्व काम मी करूनच घेतलेलं आहे.
पूर्ण माझं सकाळचे जे डेली रुटीनचे काम आहे, देवपूजा वगैरे, झाडझूड, फरशा, ते सर्व मी कामं करून नंतरच निघालेली आहे माहेरी. तर नाश्ता वगैरे काहीही केला नव्हता. नंतर जाता जाताच आम्ही नाश्ता केलेला आहे बाहेर हॉटेलवर. तर इथे पाहू शकतात 2-3 दिवसासाठी जायचं आहे, परंतु मी सर्व सामान एका पर्समध्येच नेणार आहे. तर माझा फक्त मी एक गाऊनच घेतलेला आहे आणि जे इनरवेअर आहेत तेच घेतलेले आहेत. आणि नंतर आरुषचा एक मी नाईट ड्रेस घेतलेला आहे. फक्त लक्ष्मीच्याच पॅन्ट वगैरे थोडे जास्त घ्यावं लागतात. आणि नंतर मी आईचे तिथेच कपडे घालणार आहे, साडी वगैरे. आणि ब्लाऊज असं घेतलेलं आहे, घातलेलं आहे मी अंगातच, की ते सर्व साड्यांवर जाईल. आणि हा एक कानाजीचा ड्रेस मी आईच्या कानाजीसाठी घेतलेला आहे. तर पाहू शकता किती सुंदर हा ड्रेस आहे, जे की मी हातानेच विणलेला आहे. आणि नंतर पोहोचलो होतो आईकडे. तर इथे पाहू शकता आईची पोळ्याची सर्व तयारी झालेली आहे. इथे नैवेद्यसुद्धा मांडून चाललेले आहेत. आणि जाता जाता आम्ही जेवण वगैरे घरी काहीच बनवलं नव्हतं, तर जाता जाता हॉटेलवरच आम्ही जेवण केलं होतं. आणि नंतर इथे पोहोचल्यावर पाहू शकता आई भजे बनवत होती. आणि भजे बनवून लगेच भजे घेऊन खायचं मन होत होतं, परंतु आज बैलपोळ्याचा सण आहे आणि पहिला मान बैलाचा असतो, तर आई काहीच बैलपोळा होईपर्यंत कोणालाच खाऊ देत नाही. परंतु ही प्रथा मोडण्यात आलेली आहे, कारण आईचे लाडके नातू लक्ष्मी आणि आरुष ह्या दोघांनीसुद्धा भजे एन्जॉय केले होते. तर आम्ही लहान असताना कधीच आम्हाला बैलपोळा फिरेपर्यंत काहीही मिळालं नव्हतं, परंतु आता म्हणतात ना, लेकरांपेक्षा नातवांचं प्रेम थोडं जास्तच असतंय. आणि हे बैल पाहू शकता किती सुंदर बैल आहेत, जे की माझ्या आईने आणि भावानी आणलेले आहेत. आणि आईची देवपूजा तर सर्व मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो माझ्या आईची देवपूजा? तर इथे आल्यानंतर चहा नाश्ता वगैरे घेऊन मिस्टर निघालेले आहेत परत. आणि इथे पाहू शकता यांचं चालू आहे स्वयंपाकाचं. तर ही माझी काकू आहे जी की आईला मदत करण्यासाठी आलेली आहे. तर तिनं नैवेद्याची पूर्ण तयारी केलेली आहे, ताटं वगैरे मांडून ठेवलेले आहेत. तर जे पात्रावर ठेवलेले आहेत ते गावातले नैवेद्य आहेत आणि ताटातले शेतातले, परत बैलांचे, तर असे वेगवेगळे करून नैवेद्य मांडून ठेवलेले आहेत. आणि इथे स्वयंपाक वगैरे सर्व झालेला आहे. आता पोळा फिरण्याचा टायमिंग आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे स्वयंपाक. भात वगैरे नंतर गरम गरम बनवल्या जाईल. तर इकडे पाहू शकता किती प्रकारचे भजी बनवलेले आहेत, वडे, मिरची भजे, परत कांदा भजे, आळूचे पानं सर्व इथे मी झाकून ठेवण्याचं काम मला आईने दिलेले आहे. आणि आई लक्ष्मीला घेऊन बाहेर जाणार होती. तर इकडे पाहू शकता पोळा फिरण्यासाठी बैल वगैरे देखील आलेले आहेत. लाऊडस्पीकरामध्ये अनाऊन्स देखील झालेला आहे आणि बाकी जे राहिलेले आहेत ते बैल येत आहेत. तर माझ्या वडिलांचं घर मंदिराजवळच आहे, तर मंदिराजवळ सर्व बैल जमा झालेली आहेत आणि आईचे ताट वगैरे सर्व मांडून झालेले आहेत. तर माझी मॅडम झोपलेली आहे, तर ती आत्ताच झोपली होती, परंतु लहान मुलांना हे पाहायला खूप आवडतं, म्हणून मी तिला लगेचच झोपेतून उठवणार आहे. तर इथे पाहू शकता बैल किती सजलेले आहेत आणि आमचे बैलसुद्धा यायचे आहेत, कारण आमच्या वाड्याचा बैल पोळा शेतामध्ये एक मारुती आहे ते तिथे होतो. तर ते बैल तिथेच चाललेले आहेत आणि नंतर आमच्या वाड्याचे येतील बैल. तर इथे पाहू शकता बरेचसे बैल येत आहेत. तरीसुद्धा आमच्या लहानपणी तर खूप गर्दी असायची, थोडंसुद्धा उभं राहायलासुद्धा जागा नसायची इथे. परंतु आता पाहू शकता किती कमी बैल झालेले आहेत. आणि इथे पाहू शकता माझा भाऊसुद्धा येत आहे, ते माझे चुलते आणि ते टकलू माझा भाऊ आहे. तर हे दोघंजणं शेतातून बैलपोळा फिरवून आलेले आहेत आणि आमचे बैल मंदिराच्या पाठीमागे आहेत. तर इथे पाहू शकता आईने ताटं देखील मांडलेले आहेत आणि हे ताटं घेऊन आम्हाला खाली जायचं आहे. तर ह्या मॅडम झोपल्या होत्या आणि नंतर मामाला पाहून पाहू शकता किती खुश झालेल्या आहेत. तर वैभवसोबत ती बैलपोळा पाहायला गेलेली आहे. तर पाहू शकता ती किती समोर आहे आणि बैल पाहून खरं अगोदर तर खूप आनंदी होती आणि नंतर फटाके वगैरे वाजायला लागले की ती भ्यायला लागली आणि नंतर तिला माझ्याकडे आणून दिलेलं आहे. तर इथे पाहू शकता फटाक्याच्या आवाजाने मॅडम रडायलाच लागलेल्या आहेत. आणि इथं आमच्या घरातील सर्व बाया आहेत, मावशी, मावशीची जाऊ वगैरे, आई, आईची जाऊ, सर्वजण इथेच उभे टाकलेले आहेत दारासमोर. आणि इथे बैलाचं लग्न चालू आहे. तर जसं माणसाच्या लग्नासाठी 5 मंगळाष्टका म्हणल्या जातात, त्याच पद्धतीने इथे मंगळाष्टका म्हणल्या जातात. आणि तांदूळ वगैरे ते आपण आपल्या घरूनच घेऊन यायचं असतं. आणि तर आता बैलाचे लग्न लागलेले आहेत आणि प्रत्येक बैल आपापल्या घरासमोर येतात आणि घरासमोर या पद्धतीने प्रत्येकाच्या बाज मांडलेली असते आणि बाजावर काही जू वगैरे पास ते जे नांगरासाठी याच्यासाठी लागतं त्याचे त्यांना स्वच्छ धुवून त्यांना कात चुना वगैरे लावून ठेवलेला असतं आणि नंतर त्याची पूजा करतात आणि नंतर बैलाची वगैरे देखील पूजा करतात, त्यांना नैवेद्य वगैरे चारतात, धान्य चारतात. तर इथे पाहू शकता बैल आपापल्या घराकडे जात आहेत आणि ही आहे माझी मावशी. तर मावशीमध्ये आणि आईमध्ये दोघांमध्ये एक एक बैल आहे, त्याच्यामुळे पूजा तर मावशीच्या दारासमोरच झालेली आहे. आणि नंतर मी तुम्हाला मावशीचं घर देखील दाखवणार आहे आणि ही जागा माझ्या मावशीचीच आहे. तर हे ट्रॅक्टर वगैरे माझ्या भावाचं आहे. तर सर्वात अगोदर आई पूजा करत आहे आणि हा माझा भाऊ आहे, मोठा भाऊ, पांढऱ्या शर्टावाला जो की फोटो काढत आहे तो. आणि सर्वजण इथे जमलेले आहेत आणि बैलाची पूजा वगैरे सुरू झालेली आहे. तर नैवेद्य वगैरे सर्वांनी आपापले केले होते, परंतु पूजा एकत्रच दोघंजण करत आहेत, आई आणि मावशीची जाऊ. तर रेड साडीवाली मावशीची जाऊ आहे, तिचा एक बैल आहे आणि आईचा एक बैल आहे. तर मावशी देखील परभणीलाच राहते. आणि तर इथे पाहू शकता ह्या दोन्ही बैलाची पूजा चालू झालेली आहे. तर नंतर फोटो वगैरे देखील काढले होते आम्ही. आणि ही आहे मावशीची सासू. तर बरेच जण नवीन साड्या वगैरे घालून देखील पूजा करतात, परंतु गावाकडं कसं असतं, भरपूर सारे सकाळपासून कामं करावे लागतात, कारण बरेचसे नैवेद्यासाठी पदार्थ वगैरे बनवावं लागतात. आई तर मला सांगत होती, आई एकटी होती तर सकाळी 3 वाजल्यापासून ती सारखी कामात होते आणि माझं चाललं होतं आई शालू घाल वगैरे वगैरे, परंतु जसं त्यांना जसं जमतं तसंच ते करत असतात, कारण त्यांची पण त्यांचा पॉईंट बरोबरच असतो. कारण आता लगेचच पूजा वगैरे झाले तर भरपूर जे की जेवायला सांगितलेले पाहुणे वगैरे असतात, गावातली मंडळी जे असतात ज्यांच्या घरी पोळा वगैरे नसतो त्यांना जेवायला सांगितलेलं असतं, ते अचानकच जेवायला घरी येतात आणि नंतर साडी वगैरे काढून त्यांना वाढणं वगैरे होत नाही. कारण आज यावर्षी आई एकटीच आहे आणि दरवर्षी वहिनी असते तर त्या दोघी मिळून करतात, तेवढं काही कठीण जात नाही. आणि आता लक्ष्मीचे बाबा देखील आलेले आहेत लक्ष्मीला घेऊन आणि नंतर हे फोटो वगैरे काढणार आहेत. तर इथे राळ वगैरे बाळली जाते.
आणि जसं माणसाचं लग्न असतं त्याच पद्धतीने बैलाचं सुद्धा असतं. बैलंसुद्धा रुसतात कधी. आणि इथे माझ्या आरुषचं चाललेलं आहे, मम्मा मी तुझ्यासाठी व्हिडिओ शूट करून आणलेला आहे शेतातल्या बैलपोळ्याचा. तर एक वेळेस पूजा वगैरे झाल्यानंतर परत मंदिराला एक वेढा मारून परत हे बैल इथेच येतात आणि नंतर त्यांना धान्य वगैरे चारल्या जातं. नंतर फोटो वगैरे नंतर काढतात. तर सर्वजण आता बैल घेऊन चाललेले आहेत आणि बायका हे सर्व आवरून ठेवत आहेत. तर इथे पाहू शकता, लक्ष्मीला तर खूपच आनंद झालेला आहे, कारण लक्ष्मीने पहिल्यांदा बैलपोळा पाहिलेला आहे. आणि हा आमचा बैल आहे जो की मध्ये जायलाच होत नाही, कारण तो खूप भीतो आणि भरपूर सारे बैल असल्यामुळे शक्यतो तो गावातच येत नाही आणि आला तर त्याला असं पकडावं लागतं. तर दोन दोन माणसं घेऊन जात होते. आणि नंतर आई इकडे आली होती काकूच्या बैलपोळ्याकडं. तर हे मध्ये आहेत ते माझे चुलते आहेत आणि त्यांच्यासमोरच जे ग्रीन कलरची साडी आहे ती माझी चुलती आहे. तर इकडे त्यांचा बैलपोळा सुरू होता. तर त्यांची पूजा वगैरे चालली होती. तर आई तिकडच्या आवरून इकडच्या पूजेला आली होती. आणि बैलाच्या बाजूचा माझा मावस भाऊ आहे. इथे माझे वडीलसुद्धा होते. तर आमचा बैल जातच नव्हता, तर तो तेच बघत होते. आणि हे आहे इकडे मावशीचं घर. तर इकडे मावशीची पूजा चालू होती. आईने दोन्हीकडची सुद्धा पूजा केलेली आहे. आणि नंतर झालं फोटोशूट. तर नंतर सर्वांचे फोटो वगैरे काढले होते, जोड्या जोड्यांचे देखील काढले होते. तर तरीसुद्धा वेळ खूप कमी होता, कारण आभाळ देखील आलं होतं आणि पाऊस येईल याच्या गडबडीने सर्व कार्यक्रम लवकर आवरण्यात आलेला आहे, कारण भरपूर सारे माणसं जेवायला येणार होते, बायका जेवायला येणार होत्या. आणि नंतर पाया पडण्याचा कार्यक्रम होता. तर हा आहे माझा मोठा भाऊ. तर सर्वांनी पाया पडलेल्या आहेत एकमेकाच्या आणि वाड्यातले सर्व मोठे लहान सर्व माणसं पाया पडण्यासाठी येत असतात. तर जवळजवळ अर्धा पाऊण तास जेवायसाठी थांबावं लागतं, कारण सर्वजण पाया पडण्यासाठी येतात. आणि नंतर अगोदर माणसांच्या 2-3 पंक्ती उठल्या जेवणाच्या आणि सर्वांना आज जेवायला केळीच्या पानावरच होतं, कारण माझ्या भावाच्या शेतामध्ये केळी आहेत आणि तिथले पानं आणले होते नैवेद्यासाठी माणसांना जेवण्यासाठी. आणि नंतर माणसांचे जेवणं वगैरे झाल्यानंतर बायकाचे जेवणं झाले आणि मग सर्व आवरून घेतल्यानंतर इथे पाहू शकता आजाना त्याचं काय चाललेलं आहे. तर वरच्या टाकीमध्ये कासव आहे असं फक्त आपा एक वेळेस मला बोलले होते आणि लगेच तेव्हापासून आरुषचं चाललं होतं, आपा मला दाखवा, आपा मला दाखवा, आणि आपा लगेचच दाखवायला लागलेले आहेत. तर नातरुंडासाठी आजी आजोबा किती करतात खरंच ना. आणि नंतर हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे. तर आई दळण करत होते आणि मी झोपले होते. तर लक्ष्मी मॅडम पाहू शकता आईची किती मदत करत होते. तर मी झोपलेली होते आणि आई दोन मुलं घेऊन हे दळण करत होते. आणि घरी असं असतं, लक्ष्मी थोडीशी झोपली की मी कामात असते आणि इथे स्वतःचं लेकरूसुद्धा आईकडं आल्यावर सांभाळणं जड होतं. याच्यामुळेच म्हणतात ना माहेराला खूप जावं वाटतं.
तर ही शूटिंग माझ्या भावाने घेतलेली आहे आणि नंतर त्याच्या दुसऱ्या दिवशीची ही शूटिंग आहे, जे की रविवारची आहे आणि आम्हाला वापस यायचं होतं. तर हे पाहू शकता, मामा भाषांचा व्यायाम चाललेला आहे. जसं मामा करत आहे तसंच लक्ष्मीला सुद्धा करायचं आहे. तर पाहू शकता लक्ष्मीचे चाळे. आणि खरंच बघता बघता 2 दिवस कसे गेले कळलंच नाही. शुक्रवार गेला, शनिवार गेला आणि रविवारी जायचा दिवस उगवला. माहेरात किती दिवस राहिलं तरी एक दिवस असा उगवतो की आपल्याला निघावंच लागतं. आणि येता वेळेस फक्त पर्स भरून सामान घेऊन येणारी, जाता वेळेस 2 बॅगा कशा होतात हे कळतच नाही. आणि तसंच माझ्यासोबत देखील झालेलं आहे. तर हे तिथून आल्यानंतर दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे सोमवारचा. आणि जे काही मी आणलं होतं ते मी तुमच्यासोबत शॉर्टकटमध्ये दाखवत आहे, पाहू शकता. आणि बाकी बऱ्याचशा वस्तू आणल्या होत्या ज्या की मुलांनी घेतल्या, त्या मला दाखवणं झाल्या नाही. परंतु आईने ह्या खोबऱ्याच्या वड्या बनवल्या होत्या, लोणचं वगैरे हे सर्व मी घेऊन आलेली आहे. तर हे लोणचं माझ्या आईनेच बनवलेलं आहे आणि खूपच यम्मी लोणचं होतं. मी तुमच्यासोबत लवकरच याची रेसिपी देखील शेअर करणार आहे, कारण लक्ष्मीला गेलं की मी आईला हे लोणचं घालायला सांगणारच आहे. आणि लक्ष्म्याला सुद्धा मी आईकडेच जाणार आहे, तेव्हासुद्धा मी तुमच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. Bye bye.